ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिन्याची सांगता आणि हिंदू नववर्ष अनेक राशींसाठी शुभ लाभदायी, सर्वोत्तम संधीचे, पैशाचा ओघ वाढवणारे ठरू शकते असं सांगितलं जात आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशींचे सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 30 March 2025 रोजी आहे गुढीपाडवा. या दिवसापासूनच हिंदू नववर्ष सुरू होणार आहे. यंदा विश्वावसू नामक संवत्सर आहे. चैत्र नवरात्र, श्रीराम नवरात्र सुरू होणार आहे. ज्योतिषीय दृष्टिकोनातून विचार केल्यास मराठी नववर्षाच्या पूर्वसंध्येला मोठ्या ज्योतिषीय घटना घडणार असून त्याचा प्रचंड मोठा प्रभाव केवळ राशींवरच नाही तर देश दुनियेवरही पाहायला मिळू शकतो. 29 March 2025 रोजी फाल्गुन शनी amavasya आहे. याच दिवशी शनी स्वराशीतून म्हणजेच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनीचे हे गोचर अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी मानले जाते. तसेच या दिवशी suryagrahan असणार आहे. विद्यमान घडीला मीन राशीत सूर्य, बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून ग्रह आहेत. या सर्वांशी शनीचा युती योग जुळून येणार आहे. कन्या राशीत असलेल्या केतूशी समसप्तक योग सुद्धा जुळून येणार आहे. शनीचा मीन राशीत प्रवेश होताच मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. तसेच गुरु आणि चंद्रग्रह यांच्यात केंद्र योगाने गजकेसरी योग जुळून येणार आहे. याशिवाय बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, मालव्य, लक्ष्मीनारायण योग असे अनेक rajyog जुळून येत आहेत. मार्च महिन्याची सांगता आणि हिंदू नववर्षाची होणारी सुरुवात अनेकांना मालामाल करणारी, दमदार आणि वरदान काळाप्रमाणे फळ देणारी ठरू शकेल. यात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशींना अचानक मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायासाठी जे काही प्रयत्न कराल त्यांचे चांगले परिणाम मिळतील. व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी लागेल. एका विद्वान व्यक्तीची भेट होईल जी कारकिर्दीत काहीतरी मोठे करण्यासाठी प्रेरित करेल. धार्मिक कार्यात अधिक रस असेल. मुलांशी संबंधित कोणत्याही मोठ्या समस्येवर उपाय मिळेल. जोडीदारासोबतच्या नात्याबद्दल सर्व गैरसमज दूर होतील. दुसरी रास आहे वृषभ रास. एकंदरीतच ग्रहस्थिती पाहता हिंदू नववर्षारंभ वृषभ राशीसाठी अनुकूल ठरेल. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायात अनेक पट नफा मिळू शकेल. प्रगतीचे नवीन मार्ग खुले होऊ शकतील. योजना यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्यांना आर्थिक वाढ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. शेअर बाजार आणि लॉटरीमधूनही नफा मिळण्याची शक्यता आहे. समाजात आदर, मान सन्मान वाढेल. नवीन मित्र बनतील. अनेक क्षेत्रात यश मिळू शकेल.
त्यानंतर मिथुन रास. हिंदू नववर्ष मिथुन राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकेल. ज्या व्यक्ती नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत होते त्यांना आता यश मिळू शकेल. नोकरी बदलण्यात यशस्वी होऊ शकतात. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यवसायांना फायदा होईल. जुन्या कर्जातून मुक्तता मिळू शकेल. तसेच या काळात वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमधील तणाव संपेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तींच्या संपर्कात येऊन तरुणांना जीवनात उच्च स्थान मिळेल. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींसाठी सुद्धा हिंदू नववर्ष अनुकूल ठरू शकेल. शनीचे मीन राशीत गोचर होताच दिलासा मिळू शकेल. रखडलेले महत्त्वाचे काम पूर्ण होईल. नशिबाची साथ मिळू शकेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता नांदू शकेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द वाढेल. कोणत्याही गुंतवणुकीचा किंवा व्यवसाय योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा सर्वोत्तम वेळ आहे. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यानं मोठा नफा मिळू शकतो आणि इच्छाही पूर्ण होतील. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ खूप भाग्यवान ठरेल. पदोन्नतीच्या चांगल्या संधी मिळतील. अनेक वरिष्ठांशी संपर्क सौहार्दपूर्ण असतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत असणार आहेत. आर्थिक लाभ मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकेल. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना आनंद, सुख आणि समृद्धी प्राप्त होण्याची प्रबळ शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही मोठ्या चांगल्या बातम्या मिळतील. इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. चैनीच्या गोष्टींवर पैसे खर्च कराल. असं केल्यानं मन खूप आनंदी होईल. शुभचिंतकांच्या मदतीनं काही मोठे काम पूर्ण करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. जोडीदारांची कोणतीही मोठी कामगिरी कुटुंबात आनंद आणू शकते. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. शहाणपणानं खर्च करावा. करिअरशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. कुटुंबाकडूनही समर्थन मिळू शकेल. कामात पूर्ण पाठिंबा मिळेल. व्यापारी वर्गातील लोकांसाठी प्रवासाची शक्यता आहे. हे प्रवास खूप शुभ ठरतील. नवीन मित्रांच्या मदतीनं नवीन कामाची योजना कराल. त्यांच्या मदतीनं काही नवीन काम सुरू करू शकता. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना हिंदू नववर्षाचा आरंभ उत्तम ठरू शकेल. सुखसोयी आणि सुविधा वाढतील. वाहन आणि मालमत्तेचे सुख मिळू शकेल. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना फायदा होईल. शनीच्या मीन राशीतील गोचरानं धैर्य आणि शौर्य वाढेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी हिंदू नववर्ष सकारात्मक ठरू शकेल. प्रगती होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसायात नफा मिळण्याच्या संधी मिळतील. नवीन प्रकल्पांवर काम केल्यानं यश मिळेल. गुंतवणूक आणि बचतीसाठी हा काळ योग्य आहे. शनिग्रहाचे मीन राशीत गोचर होताच साडेसातीपासून मुक्तता मिळणार आहे. आदर आणि सन्मान वाढेल.
त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांची बऱ्याच काळापासून थांबलेली कामं पुन्हा सुरू होऊ शकतात. समस्या संपतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. शनी मीन राशीत प्रवेश करताच साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. जीवनाची गाडी पुन्हा काहीशी रुळावर येताना दिसेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यासोबतच बचत करण्यातही यशस्वी व्हाल. परदेशी कंपन्यांकडून खूप फायदे मिळू शकतात. प्रत्येक क्षेत्रात मोठं यश मिळू शकतं. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. कुटुंब आणि नातेवाईकांसोबत चांगला वेळ सुद्धा घालवू शकता. त्यानंतर आहे मीन रास. आता मीन राशीमध्ये 29 March 2025 रोजी शनी या राशीत प्रवेश करणार आहे. पुढील सुमारे 2.5 वर्ष शनी या राशीत असेल. शनीचा प्रवेश होताच मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. याने आत्मविश्वास वाढेल, समाजात आदर वाढेल, नातेसंबंध अधिक दृढ होतील, कौटुंबिक शांतता लाभू शकेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील, जोडीदाराची प्रगती होऊ शकेल, उत्पन्न वाढेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. सामाजिक संबंध अधिक मजबूत होतील. नवीन लोकांशी संपर्क साधण्याचीही संधी मिळेल. आता फाल्गुन शनी अमावस्येला लागणारे suryagrahan भारतात दिसणार नाही आहे, त्यामुळे वेदातील नियम पाळू नयेत असं म्हटलं जात आहे. आता ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, गजकेसरी योगासह अन्य 6 rajyog यंदा तयार होत आहेत आणि हिंदू नववर्ष हे अनेक राशींसाठी अपार लाभ, भरघोस भरभराट, पद पैसा वाढवणारे ठरू शकणार आहे. एकंदरीतच नववर्षाची सुरुवात या राशीच्या लोकांसाठी दमदार होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये तुमच्याही राशींचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.